नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण रेसिपी न पाहता पुदिना स्टोअर करून कसा ठेवायचा ते पाहणार आहोत. तर आपण पंधरा दिवसासाठी किंवा महिन्याभरासाठी पुदिना स्टोअर करून ठेवू शकतो. अगदी ताजे जसा पुदिना आपण बाजारातून आणतो तसा अगदी ताजा ताजा पुदिना आपण महिन्याभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. तर ते कशा पद्धतीने स्टोअर करायचं आहे या व्हिडिओमध्ये आता आपण पाहूया. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा पुदिना बाजारातून आणल्याबरोबर आपल्याला लगेच निवडायचा आहे, कारण थोडा वेळ जरी झालं तर आता कसं उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि थोडा वेळ जरी आपण हा पुदिना नाही निवडला तर लगेच याचे पान सुकायला लागतात किंवा मग पिवळे पडतात किंवा काळेसुद्धा पडतात. तर त्यासाठी पुदिना आपण बाजारातून भाजीपाला आणल्याबरोबर लगेच पुदिना अगोदर आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर पुदिन्याचे जे खालचे दोन पानं असतात ते घ्यायचे नाही, कारण ते थोडेसे पिवळेही पडलेले असतात आणि खराब असतात ते पानं. त्यासाठी ते पान दोन सोडून द्यायचे आणि नंतर आपल्याला हे पुदिना निवडून घ्यायचा. आणि जर खालचे दोन पानं हे हिरवी ताजी असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आपल्याला यामध्ये देठाचा जास्त भाग घ्यायचा नाही, कारण देठामुळं लगेच हे पुदिना जो आहे तो लगेच पिवळा पडतो आणि खराब व्हायला सुरुवात होते. पिवळे पानं आपल्याला यामध्ये घ्यायचे नाहीत, कारण पिवळे पान लगेच काळी पडतात आणि त्यामुळं दुसरी जी ताजी पुदिना आहे, ताजा पुदिना आहे तो सुद्धा खराब व्हायला सुरुवात होते. त्यासाठी आपल्याला देठ हे घ्यायचं नाही आणि त्याच्या बाजूचे पिवळे पडलेली पानंसुद्धा घ्यायची नाहीत किंवा काळी पडलेली पानं घ्यायची नाहीत. जर तुम्हाला पिवळी पडलेली किंवा थोडीशी काळी पडलेली पानं पाहिजे असतील, हवी असतील तर तुम्ही वेगळीकडे स्टोअर करून ठेवू शकता आणि ताजी फ्रेश जी पानं आहेत ते आपण वेगळीकडे आपण स्टोअर करून ठेवू शकतो. उन्हाळा असल्यामुळं हे पुदिना जो आहे हा लवकर सुकला जातो, म्हणून याला आणल्याबरोबर आपल्याला अशा पद्धतीनं तोडून घ्यायचं आहे. तर आज आमच्या इथे आज रविवारचा बाजार असतो आणि बाजारातून आणल्याबरोबर हे पुदिना मी अशा पद्धतीनं निवडून ठेवते. आता हे पुदिना निवडल्यानंतर आपल्याला स्टोअर कसा ठेवायचा हे प्रत्येक गृहिणीचा पडलेला प्रश्न असतो, कारण पुदिना जास्त दिवस टिकत नाही, तो लवकर खराब होतो आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की पुदिना आता नंतर कुठून आणायचा. तर असा प्रश्न प्रत्येकीला पडू नये त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथं मी सर्व पुदिना अशा पद्धतीनं निवडून घेतलेला आहे. अगदी फ्रेश पुदिना आहे आणि ताजा हिरवा असा हा पुदिना मी स्टोअर करून ठेवणार आहे. तर याची तुम्ही दां दांडे याचे पाहू शकता, हा देठाचा भाग आहे. याची पिवळी पडलेली पानं मी घेतलेली नाहीत. पुदिना जो फ्रेश आहे तोच मी इथं घेतलेला आहे. आता याला आपल्याला स्टोअर करण्यासाठी फ्रीजमध्ये माझ्याकडे अशा पद्धतीचे डबे आहेत.
आता हे डबे प्रत्येक पालेभाज्या किंवा फळभाज्या ठेवण्यासाठी आपण फ्रीजसाठी ऑनलाईनसुद्धा मागवू शकतो किंवा मग कोणत्याही शॉपमध्ये आता सध्या उपलब्ध आहेत. तर याला खाली अशी जाळी असते, त्यामुळं खालची बाजू जी आहे भाजी आपण ठेवली तर ती बाजू नासत नाही, अगदी अलगद अशी भाजी राहते. हवाबंद असे डबे आहेत, त्यामुळं यामध्ये भाजीपाला ठेवला तर अजिबात खराब होत नाही. आणि आता याच्यावरती आपल्याला एक टिश्यू पेपर अंथरायचा आहे. जर तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही कॉटनचा एखादा कपडासुद्धा घेऊ शकता. याच्यामुळे भाजीपाला आपला अगदी ताजा तसाच राहतो, खराब होत नाही. त्यासाठी आपल्याला इथं हा टिश्यू पेपर पद्धतीने मी टिश्यू पेपर घालते. त्याच्यावरती आपल्याला हा पुदिना ठेवायचा आहे. तर पुदिना आपल्याला दाबून असा घालायचा नाही, थोडंसं अलगदच असं ठेवायचं आहे. असं थोडंसं दाब देऊन जर आपण पुदिना यामध्ये भरला तर नंतर आतमध्ये काळा पडतो आणि मग ते काळ्या पडलेला पुदिना परत सर्व पुदिना मग खराब व्हायला सुरुवात होते. त्यासाठी आपल्याला असं अलगद हाताने पुदिना यामध्ये घालायचा आहे किंवा मग अशाच पद्धतीनं तुम्ही कोथिंबीरसुद्धा साठवून ठेवू शकता. तर इथं मी पुदिना अलगद हाताने भरलेला आहे आणि आता त्याच्यावरती सुद्धा आपल्याला टिश्यू पेपर अंथरायचा आहे आणि अशा पद्धतीनं अंथरून घ्यायचा टिश्यू पेपर आणि वरती मग परत झाकण लावायचं. हवा बंद डब्यामध्ये असं फ्रीजमध्ये ठेवलं तर अजिबात खराब होत नाही. त्यासाठी थोडीशी पुदिना किंवा कोथिंबीरची आपल्याला काळजी घ्यावी लागते आणि अगदी व्यवस्थित ठेवून द्यावं लागतं, कारण आपल्याला आठ दिवसासाठी भाजीपाला बनवताना, फळभाज्या बनवताना कोथिंबीर आणि पुदिना हा लागतोच. त्यासाठी अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला हे निवडून या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आता दुसरा एक ऑप्शन आपल्याला असं आहे की आपल्याकडे जर असे डबे नसतील तर आपण काय करू शकतो, तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक सोल्युशन छान आहे. असा एखादा पेपर घ्यायचा आणि त्या पेपरमध्ये हे पुदिना अगदी व्यवस्थित निवडून घ्यायचा. पुदिना निवडून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता हा पुदिना पेपरमध्ये ठेवला तरीही अगदी व्यवस्थित राहतो आणि टिश्यू पेपरमध्ये ठेवला तरीही व्यवस्थित राहतो. त्यासाठी मी इथं जास्त करून असं पेपरमध्ये ठेवते आणि त्यानंतर त्याची अशी अगदी सुरळी छान करायची, पण अलगद हातानेच करायची, जास्त दाब द्यायचा नाही. हलक्या हाताने आपल्याला हे सुरळी करून घ्यायची आणि त्यानंतर एकीकडचा भाग आहे तो थोडासा फोल्ड करायचा आणि आपल्याकडे स्टीलचे डबे असतातच, तर स्टीलचा डबा जो असतो त्या स्टीलच्या डब्यामध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आता स्टीलच्या डब्यामध्ये ठेवल्यानंतर वरचं जे टोक आहे ते सुद्धा अगदी आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि पॅक करून टाकायचं आहे. आता वरती झाकण ठेवायचं आहे आणि हा डबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजरमध्ये ठेवू शकता. महिन्याभरासाठी आपली कोथिंबीर असो किंवा पुदिना असो अजिबात खराब होत नाही. तर मी अशा पद्धतीनं पूर्वी ठेवत होते, आता त्यानंतर जे ऑनलाईन मी डबे मागवलेले प्लास्टिकचे त्यामध्येच ठेवते. तर दोन्हीही ऑप्शन छान आहे आणि दोन्हीही डब्यामध्ये अगदी सेम पुदिना आणि कोथिंबीर राहतो. तर नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.